दारू दुकानांना अभय, कोल्हापूर महापालिकेत रस्ते हस्तांतरणाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. कोल्हापूर महापालिकेचे आजची सभा म्हणजे जणू आखाडाच बनली आहे. कोण नगरसेवक घोषणाबाजी करत एकमेकांच्या अंगावर धावून जातोय तर कोणी मानदंड पळवतोय. याच गोंधळात कोल्हापूर महापालिकेमध्ये अखेर रस्ते हस्तांतरणाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. प्रचंड गोंधळात आणि घोषणाबाजी करत सत्तेचाळीस विरुद्ध बत्तीस मतांनी ठराव मंजूर झाला. कोल्हापूर शहरातील राज्यमार्ग असलेले चार रस्ते महापालिकेकडे हस्तांतरित करावे म्हणून सत्ताधारी काँग्रेस राष्ट्रवादीने आजच्या सर्वसाधारण सभेत ठराव दाखल केला होता. त्यास विरोधी भाजप ताराराणी आघाडीने विरोध करून हा ठराव हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र संख्याबळाच्या जोरावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करून ठराव मंजूर करण्यात आला. आजच्या सभेत ताराराणी आघाडीचे नगरसेवक विलास वास्कर यांनी महापौरांच्या टेबलवरील मानदंड पळवून नेण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे सभागृहात सर्व नगरसेवक एकमेकांकडे पाहत जोरदार घोषणाबाजी करत होते. यामुळे सभागृहात आणखी गोंधळ उडाला. मानदंड पळवून नेण्याच्या प्रकारावर महापौरांनी नाराजी व्यक्त केली आहे. याच दरम्यान काँग्रेसचे गटनेते शांगरधर देशमुख आणि भाजपा नगरसेवक यांच्यातील शाब्दिक वाद वाढत गेल्याने अंगावर धावून जात धक्काबुक्कीचा प्रकार घडला. या संपूर्ण गोंधळात काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताधिकारी नगरसेवकांनी हात उंच करून मतदान घेत उपसूचना नामंजूर करत सत्तेचाळीस विरुद्ध बत्तीस मतांनी ठराव झाला. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या महिलांनी देखील रस्ते हस्तांतर करण्याच्या बाजूने मतदान केलं आहे.
ते हे मी आज सांगते, हे अशोभनीय सगळे प्रकार घडत आहे. मी तुम्हाला आपली हे असं.